भारतामध्ये काही परीक्षा अशा आहेत की जिथे फक्त ज्ञानाची कसोटी लागते. सी ए इन्स्टिट्यूटमध्ये आरक्षण, डोनेशन याला महत्त्व न देता केवळ मुलांची योग्यता आणि मेरिट, त्यांच्या स्वतःच्या टॅलेंटवर त्यांना ॲडमिशन आणि पदवी दिली जाते. नाशिकच्या शिरपेचात मानाचा असाच एक तुरा रोवलाय तो नाशिकमधील होतकरू मेहनती मुलीने. रविवार कारंजा गंगावाडी परिसरातील श्रद्धा मनोहर पवार हिने भारतातील सर्वात अवघड समजली जाणारी सी एची परीक्षा उत्तीर्ण केली. मनोहर पवार हे रिक्षाचालक, परंतु श्रद्धा ही मुळातच हुशार असल्याने त्यांनी श्रद्धाला शिकवण्याचा निर्णय घेतला. श्रद्धाच्या वडिलांना दोन ते तीन वर्षापूर्वी हृदयविकाराचा झटका येऊन गेला. त्यानंतर श्रद्धाच्या आईच्याही पायाचं ऑपरेशन झालं. परंतु या सर्व गोष्टींवर मात करत श्रद्धाने आपली चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर पती दीपेश पवार तसेच सासू सासऱ्यांचा पाठिंबा असल्याने आईवडिलांची साथ, त्याचबरोबर सी ए महेश कोकाटे आणि सी एम एस शिल्पा कोकाटे यांच्या मार्गदर्शनामुळे अखेर श्रद्धाने यशाचं हे अवघड शिखर पार केलं. श्रद्धा मनोहर पवार हिच्या या यशाचं सर्वत्र अभिनंदन केलं जातंय. मनामध्ये काही करण्याची जिद्द असेल आणि ती करण्यासाठी जर सासर आणि माहेरचा पाठिंबा असेल तर मुली काहीही करू शकतात हे पुन्हा एकदा श्रद्धाने सिद्ध केलंय. नाशिक रविवार कारंजा गंगावाडी परिसरात राहणाऱ्या श्रद्धा मनोहर पवार हिने भारतातील सी एची परीक्षा उत्तीर्ण करून नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. श्रद्धाच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून तिचं अभिनंदन केलं जात आहे.
माझं नाव मयूर शिरसाट. मी पाच वर्षापासून इथे जॉब करतो. माझ्या अगोदर दोन वर्षापूर्वी दोन हजार पंधरा साली श्रद्धा पवार लागलेली होती. ती आत्ताच पंधरा दिवसापूर्वी सी ए झालेली आहे. तिचं खूप खूप मनापूर्वक अभिनंदन.
श्रद्धा ही मुळातच खूप कष्टाळू मुलगी आहे आणि तिने सगळ्या परिस्थितीवर मात करून या सी एची परीक्षा भारतात दोन नंबरची परीक्षा आहे. सगळ्यात मोठी परीक्षा म्हणजे यू पी एस सीची परीक्षा I A S मानली जाते भारतात. दुसरी महत्त्वाची म्हणजे परीक्षा सी ए परीक्षा. तर तिने जे काही आप्पांचे कष्ट आहे, तिच्या वडिलांचे जे कष्ट आहे, ते सगळ्या आईचे कष्ट आहे, सगळ्यांच्या कष्टांना तिने साथ दिली. आणि जेव्हा आप्पांना हार्ट अटॅक आला होता तेव्हा पण तिची परीक्षा होती, त्याच्यावर पण तिने चांगलं मात केलं. म्हणजे खरं कष्ट काय राहता ते श्रद्धाकडून शिकावं. म्हणजे मला पण तिचा खूप अभिमान आहे. श्रद्धा ही गेल्या आठ वर्षापासून ऑफिसमध्ये आहे आणि ती खूप चांगल्या प्रकारे सगळं काम हँडल करू शकते. म्हणजे ती जशी आता माझ्या डाव्या हाताला बसलेली आहे तशीच ती माझा हात आहे असं पण आहे. म्हणून मला पण तिचा खूप अभिमान आहे.
मी शिल्पा महेश कोकाटे. अ, सरांचा ॲक्च्युली ही पाचवी आर्टिकल आहे जिने सी ए कंप्लीट केलेले आहे. ॲक्च्युली असं म्हणतो आपण की गुरु मोठा कधी होतो? जेव्हा त्याचे शिष्य मोठे होतात तेव्हा गुरु अजून मोठा होतो. मला खूप अभिमान वाटतो की श्रद्धाने सी एचा कोर्स सक्सेसफुली कंप्लीट केला आणि आज ती सी ए श्रद्धा कोका श्रद्धा पवार आहे.
माझं नाव श्रद्धा मनोहर पवार आणि लग्नानंतरचं नाव श्रद्धा दीपेश पवार. माझी आई संगीता मनोहर पवार ही घरीच असते, घरकाम करते आणि वडील मनोहर मुरलीधर पवार हे माझे वडील रिक्षा चालवतात. सागरमॉलमध्येचे विद्यार्थी वाहतूक आहे. आज मी सी ए झाली आहे, हे त्यांच्या कष्टानेच, त्यांच्या प्रयत्नानेच त्यांनी मला खूप साथ दिली. माझे घरचे काका काकू, माझे भाऊ बहीण आणि सगळ्यात मोठं श्रेय होतं त्या सरांचं, श्री महेश कोकाटे आणि मॅडमचं शिल्पा कोकाटे. त्यांचा माझ्यावर विश्वास होता म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचले आणि पुढेही असंच मी त्यांना प्रॉमिस करते की पुढे अशीच वाटचाल करेल आणि यश कमवेल.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.